Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यात दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र पळसन अंतर्गत उपकेंद्र पळसंद व कोटंबा बोरपाडा इथं पोषण महाकार्यक्रम दोन हजार चोवीस घेण्यात आला. ॲनिमिया मुक्त भारत व कुपोषण याविषयी माहिती देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये किशोरवयीन मुलं मुली, गरोदर माता, अंगणवाडी, प्राथमिक शाळा मुलं मुली यांची सिकल सेल हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पाडवी यांनी रानभाज्यांविषयी सविस्तर माहिती दिली. अंगणवाडी कार्यकर्ते मीराबाई वाघमारे यांनी गरोदर माता यांनी शरीरातील लोह, कॅल्शियम कोणते अन्न खाल्ल्याने वाढते याविषयी समज व गैरसमज समजावून सांगितले. आरोग्य सेविका लता महाले यांनी कडधान्य, ताजे भाजीपाला खाल्ल्याने कोणते फायदे होतात याविषयी माहिती दिली. या कार्यक्रमासाठी उपस्थित प्राथमिक शाळेचे शिक्षक पाडवी, आरोग्य सेवक देवरे नाना, आरोग्य सेविका महाले सिस्टर, गटप्रवर्तक अनुसया वाडेकर, आशा गीता वाडेकर, अंगणवाडी कार्यकर्ते मीरा वाघमारे, सुशीला वाडेकर, अंगणवाडीतील मुलं मुली, किशोरवयीन मुलं मुली, प्राथमिक शाळेचे मुलं मुली, गावातील इतर गरोदर माता, स्तनदा माता व ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सुरेश जगताप, पुनक खोरे, कळवण.
तुम्हाला जर बाळ सुदृढ शाळेत जायला नको पाहिजे तर मग तुम्ही नाही खायच्या गोळ्या. आमचा त्याचा काही विषय नाही आहे का नाही? पण गोळ्या सात तिसऱ्या महिन्यापासून खायच्या, सात महिन्यात, नऊ महिन्याचं खायचं फारच चांगला, पण सातव्या महिन्याचं कंटिन्यू खायच्या गोळ्या नाही पाहिजे. माहेरी जा, सासरी या, पाहुणे जा, गोळ्या संगत घेऊन जायचे तर तुमचा बाळ सुद्धा गुटगुटीत. हे इथं सरांची पोरं आहे का बाकीची, ती त्यांचा आवाज कसा आहे, एकदम ठणक आवाज आहे सरांसारखा.
बाळ बाळ सहा महिने होईपर्यंत अंगावरच पाजायचं.
आणि आणि बा- बाळ ना सहा महिने झालं ना पूर्ण, पाचव्या महिन्यातून सुरुवात करायची ती हे वरच्या आहाराची, म्हणजे तयारी करायची.
सहा महिन्यानंतर हळूहळू त्याला पातळ आहार.
पाच खावायचं नाही चांगलं, पण सहा महिना पूर्ण झाले, स्तनपान झाला, सातवा महिना झाला का वजन खाली खाली घसरत येतं.
सहा महिने कंप्लीट झाल्यावर
कारण का त्या आपण अंगारी पाजायचा आणि त्याला खावी घालायचा लगेच असं ना डाळ भात लगेच खाऊ नाही त्याला घालायचा, कधी पातळ रवा थोडासा करायचा.
बाळाला ते हा वरच खाऊही घालायची सवय लागते त्याला.
ते सुरुवातीला एवढाच खाईल, सुरुवातीला एवढा खाला, मग नंतर एवढा खाला, आठ दिवसांनी ते एवढा खाईल तो. तेच ना, ते ना सहा महिन्याचा अंगावरलाच पाजायचा, पाणी नाही, उन्हाळा रह, पावसाळा रह, हिवाळा रह, पाणी पाजायचं नाही का काहीच नाही. सहा महिने पाजायचं त्याला, अंगावरचाच पाजा, दोन्ही अंग पाजायचं त्याला.
हा, अंगावरच दूध, त्याच्यात भरपूर पाणी राहतं आपल्या शरीरात.
आणि सातवा महिना सुरू झाला का थोडं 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 थोडं
पातळ तुम्ही ती भाताची पेज, वरणाचं पाणी असं पाजलं ना बाळाला हळूहळू खायची सवय लागते. मग बाळ बरोबर खायला सुरुवात करतं. पुढे त्रास पण नाही देणार.
नाही, पेज आणि पाणी पाजूच नका सिस्टर.
मग आपण शिजवलं ना तो बाळ बरोबर, आपण ताट वाढलं ना तो ताटात हात टाकतो की नाही आपल्या ताटात, मला पण खायचा आहे, तो त्याच्या त्याच्या हाताने खायला त्याला सवय लागते. म्हणून सहा महिन्याच्या नंतर त्याला सवय लावून टाकायची खायची वरची.
सातव्या महिन्यात सुरूच करायचा. कारण आमच्या इकडे आता येण्यामध्ये माझी आहे, आमच्या इकडे दोन हजार अकराला तो लाभार्थी सिस्टर सर एक वर्ष अन्न नाही नव्हता खात. स्वतः आम्ही दोघींनी चारून तो खाला.
नाही खायला
तो आता कितीला आहे पोरगा? बारावीला ना, तेरावीला तो पोरगा आहे.
तेरावीला.
म्हणजे असं आपण पण कष्ट करायचा, घरच्या नाही लक्ष दिलं ना तर आपण करायचा. कारण का पोर खातच, पोर अर्ध्या बा खात नाही, खात नाही असं आपण- आपणच सवय नाही लावली त्याला.
माताई मातेनीच काळजी घ्यायची. मातेनी म्हणजे चारायला त्याला सवय लावली तर ते बाळ खायचं.
तुम्हाला राग येत असेल या सगळ्या म्हणजे काय?
आपण आता जरी शिकलो तरी बुजुर्ग मंडळी आपल्यापेक्षा हुशार आहे. तर हा पोषण आहार सप्ताह कार्यक्रम साजरा करण्यामाग काहीतरी उद्देश असतो. इथं रांगोळी कशापासून काढलेली आहे? ज्वारी आहे, नाचणी आहे, उडीद आहे, वाटाणा आहे, हरभरा आहे, पलीकडे कुळीद आहे.
हम्म.
तर जुन्या माणसांना विचारा, उडदाचं पीठ केलं तर आवडीनं कोण खाते सांगा बरं घरामध्ये?
अगोदर.
आवडीनं कोण खाते घरात?
अरे वा.
आजी आजोबा.
हा.
कारण ते पिठामध्ये काय गुणधर्म आहेत ह्या त्या जुन्या लोकांना माहित आहे. पण आताची जी पिढी आहे, लहान मुलं असतील किंवा मध्यम पिढी असेल, तर त्यांना ते पीठ नाही आवडत.
हम्म.
उडदाचं पीठ आवडत नाही, उडदाचं पीठ आवडत नाही. तर ती आवड आपण ती बिन तेलाचं असतं तरी सुद्धा ते चविष्ट असतं. मग आता आता पिढी अशी गव्हाची चपाती सुरू झालेली आहे. नागली असेल तरी सुद्धा काहींना आवडत नाही घरात. मला नाही आवडत. आवडत नाही म्हणजे त्यातला गुणधर्म त्याला माहित नसेल म्हणून त्याला आवडत नाही. एकदा त्यातून काय आपल्याला भेटते शरीरासाठी हे जर माहित करून दिलं, आपणच माहित करून देणार आहे. मुलांना काय माहित असतं? मुलांना जे दिलं ते खातात. पण आपण जर सांगितलं किंवा दिलं हे खावंच लागतं, तर कधीतरी बाजरी, आपल्याकडे बाजरी पिकत नाही, पण कधीतरी बाजारात गेल्यावर पायली भर विकत आणायला काय अडचण आहे का?
गहू गहू
चिली मात्र प्रत्येक वेळी गेला तर चिली पन्नास पन्नास शंभर शंभर रुपये चिली घरी घेऊन, आणि त्या चिलीमध्ये नुसतं केमिकल असतं.
केमिकल असतं, ते खायचीच नाही.
केमिकल असतं म्हणजे केमिकल टाकलं का चव वाढते, त्यातून पोषण तत्व काहीही नाही.
हम्म.
आता मला मिळत नाही का चिली? मी कधी चिली खातो, घरी आणून वड्याची भाजी घरी बनवून खातो. आता इथं ही भाजी आपली जंगली भाजी आहे, ही पण जंगली भाजी आहे, बाजारात नाही मिळत याची भाजी, ही पण जंगलीच आहे.
जंगली भाजी.
सगळं भेटतं.
ही आपली जंगलीच आहे. म्हणजे आपल्याकडील ज्या भाज्या भेटतात त्या सगळ्या खाल्ल्या पाहिजेत.
एवढा उपयोग
बऱ्याच घरी असं वातावरण असतं का जे ज्या भाज्या आवडतात त्याच करायच्या.
कारल्याचं
मला सांगा, बाजारात गेल्यावर भोपळ्याची भाजी कोण आणते? भोपळा कोणतरी विकत आणते का? सांगा मला इथं बसल्यांपैकी.
नाही नाही
हा, त्याला बुवा चव येतो.
हा
बटाटे, टमाटे, वांगे, वांग, हा तर सगळ्यांच्या आवडीची वांग, बरोबर?
हा हे एक नंबर.
पण वांग्याला नावच तसं पडलंय, त्यात गुणच नसतात. बेगुन, बेंगन म्हणतात ना गुजराती शब्द बेंगन, त्यात गुणच नाही काही, अशी भाजी आहे ती, आणि तीच आवडीने खातो आपण.
हो, त्याच्यात काहीच नाही.
मग जे आवडत नाही, हा जे आवडत नाही ते खातच नाही. आता भोपळा, भोपळा कॅन्सरसाठी सगळ्यात उत्तम आहे.
ते बी
कुठं वाचलं असेल, त्याचा जर एकवीस दिवस रस पेला असेल तर कॅन्सर नाही होत.
पराठे बनवा.
काय पण बनवा ना, नुसती भाजीच बनवायला असं पाहिजे थोडं.
हा, भाजी आवडत नाही ना, पराठे बनवायचे, पीठ किसून घ्यायचं.
त्याचा हलवा पण बनतो, हलवा पण बनतो, किसून भाजी बनते, काय पण ते पोटात गेलं पाहिजे आपण.
हा, हलवा पण बनवा सगळं. हा, सगळ्यात जास्त
आता हे या भाज्यांचा रंग हिरवा आहे, हिरवा आहे बरोबर ना? हिरव्या भाज्यामध्ये सगळ्यात जास्त जीवनसत्व असतं, म्हणून हिरव्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत.
कशात नाही,
मग ती का मेथीचीच पाहिजे, शेपूचीच पाहिजे असं असं काही नाही, कोणतीही भाजी घ्या, हिरवा रंग असेल ती कुठलीही भाजी असेल.
कोणतीही भाजी
आता ही आंबाडीची आहे,
त्याच्यात पण आहे.
आंबाडी आपल्याकडे कोणीच भाजी बनवत नाही, फक्त भेंडीमध्ये कापून टाकतात एवढंच माहित आहे. पण याची भाजी बनवून खातात असं माहित नाही, बऱ्याच जणांना माहित नाही. नसेल माहित आता मोबाईल आले, युट्यूबला जी भाजी तुम्ही रेसिपी मागाल ती रेसिपी येते. जे जे साहित्य उपलब्ध असेल त्यानुसार आपण भाजी बनवायची. तर घरी
भाज्या.
कधी भाकरी पाहिजे, कधी चपाती पाहिजे, कधी बाजरीची भाकर पाहिजे, कधीतरी ज्वारीची भाकरी बनवून बघा. ज्वारी आपल्याकडे.
माता हे सगळेच आहेत, शाळेतले पण पोर आहेत आपल्या इथंच. म्हणजे बाळाला आणि आपण काय आहार घ्यायला पाहिजे ते इथं सगळं आपल्या अंगणवाडी ताईने सगळं आपल्याला साधन म्हणजे माहिती, याच्यापासून काय मिळतं, या भाजीतून काय होतं, आपल्याकडे सगळे उपलब्ध आहे, पण आपल्या लोकांना माहित नाही कसं बनवायचं, कसं खायचं हे माहित आहे का? काही तर आता इथं भरपूर आपल्या रानभाज्या तर सगळेच आहेत, रानभाज्या खातो, पण या इतर भाज्यांमध्ये काय आहे आणि काय नाही ते काही माहीत आहे का सगळ्यांना? नाही. सगळे जीवनसत्ववालेच भाज्या. हे आळूच्या व आळूचे पानं तर आपल्या प्रत्येकाच्या घरी आहेतच. हा, त्या आळूच्या वड्या करून द्यायचे. परत आपले हे शेवगाचं पान आहे, शेवगाचं पानाचं काय होतं, फक्त आपण शेव शेवगाच्या शेंगाच खातो आपण, पानाची भाजी कधी केली नाही का कोणी? ते कोळे कोळे यांनी ताईने दाखवलेलं आहे ना, ते मस्त असं बारीक हे करून घ्यायचं. बेसन पीठ घ्या, आपलं हे जे तुमचं पीठ राहील ना गव्हाचं, ज्वारीचं, सगळं थोडं थोडं मिक्स करून त्याचे पराठे तयार करायचे. म्हणजे त्याच्यात थोडं तिखट मीठ नॉर्मल टाकायचं बाळ खायला असं, खारट मीठ, हळद टाकायची कालून तो पराठा असंच ना तयार करून आणि ते मस्त तव्यावर थोडं तेल टाकून असं परतवून बाळाला खाऊ घाला, तो चवीने आवडीने खाईल ते. परत तुम्हाला दुसऱ्या दिवशी परत ते बनवून म्हणजे खाऊ घातलं ना ते बाळाला पण त्याच्यात किती जीवनसत्व अ जीवनसत्व मिळतं या शेवग्याच्या पाल्यात पाल्यातून. आणि शेंगाही बाळाला उकडवून त्याचं हे ज्यूस सारखं म्हणजे त्याचा तो जो रस राहतो ना तो बाळाला तिखट मीठ नॉर्मल आणि खारट मीठ टाकून ते तयार करून पाजायचं. आळूच्या वड्या इथं येत आहे मी माठाची भाजी, माठाची भाजी पण आपल्या गरोदर माता, स्तनदा माता याच्यापासून खूप हे हिरवे भाज्या फायदा आहे. दोडके आहेत, दिलके, कोबी, सगळंच भाजीपाला आहे आता. आणि गुळशेंगा हे मेन म्हणजे गरोदर माता आपल्याला रक्त राहतं, आपल्या बायांना आणि माता आहे सगळ्या, कोणीच असं चांगली नाही. तर इथं एक बी बारा पंधरा पंधरा सोळा असं आहे ना आपल्या भागात. मी आता एवढे दिवस झाले बघितले नाही, राहून राहून तुम्ही दहा अकरापर्यंत जातच नाही. आपल्या पपई खा, डिलिव्हरी गरोदर मातेला आपल्या भागात पपई देत नाही, पण पपई जीवनसत्व आहे, पपई ही खायला पाहिजे. स्तनदा मातेलाही चालते, गरोदर मातेलाही चालतंय. सफरचंद आहे, सफरचंद पण आपले गरोदर मातेला खायला पाहिजे, त्याच्यात जीवनसत्वच मिळतं. सफरचंद हे जेवढ्या पालेभाज्या आहेत ना तेवढ्या आपल्या खाण्याच्या म्हणजे उपलब्ध आहेत ना, आपल्या रानभाज्याच आहेत या. आपल्याकडे एवढ्या पालेभाज्या आहेत तेवढ्या तरी तुम्ही तुमच्याकडे पैसे उपलब्ध नाही ना तर शेपू, हे मेथी हे आणू शकत नाही, पण आपल्या ह्या पालेभाज्या तर घरच्या घरी मिळू शकतात की नाही. आपण वर वरे पण आपल्या वराची भाजी घरीच राहते. आणि परत आणखी हे आळूच्या वड्या बनवू शकता. ही कोणती भाजी काय सांग, सोरमल का काय हे म्हणे आपल्या जंगलात राहते ही भाजी पण म्हणे अशी कोवळे ढिग घ्यायचे आणि त्याची भाजी बनवून खायचं.
सोरमल. सोरमल का काय?
परत आणखी इकडं आपल्याकडे करडईची भाजी आहे, ही
वांगे खांदे गवार खाना बटाटा.
हम्म कारले, गवारीच्या शेंगा, परत हे काही वासक्या, हे सगळ्या हिरव्या पालेभाज्या आपल्या भागात जेवढ्या उपलब्ध आपल्या घरीच्या घरी तयार होतात तेवढ्या पालेभाज्या इथं आहेत. असे एवढे पालेभाज्या खाल्ल्या तरी आपल्या गरोदर मातेचं आणि स्तनदा माता तिचं पण याच्यात कितीतरी फरक झाला. बरं, याच्यात गुळ शेंगदाणे या आपल्या अंगणवाडीच्या ताईने आहार काय काय देतात ते त्या सांग. तुमच्या अंगणवाडीचा
सगळ्यांना माझा नमस्कार. गरोदर मातेसाठी सांगायचं आता काय नाही, बाळांसाठी सांगायचा.
आणि पुढं मग ते याचं सांगावं लागेल त्यांना, बाळाला काय काय खाऊ घालायचं.
गरोदर मातेने खायचा असं काही नाही म्हणा, पण बाळांसाठी ही माझं ह्या आळूची पानं आहेत ना, याच्यात हे पानामध्ये जीवनसत्व राहतोय, ते गरोदर मातेने खायचा. ते का बा नुसतं पातोडच करून खायचं असं काही नाही. एकच पान मोडला आणि त्याला पीठ लावून तयार पलटी मारून खाल्ला तरी चालत आहे, चालीवर राहत आहे. आणि ह्या ह्या आहे ना, ह्या आंबाडीची पानं ह्या आपल्याकडे राहत आहे, त्याची भाजी करून खायची. हा, आणि हे काय ते बोरत नाही का सांगतात, हे आपल्याकडे भरपूर आहे. याच्यात प्रथिने, कार्बन काय ते सगळं याच्यात भेटतंय, ते खायचं. आणि हे आळूची पानं ह्याचा आपल्याकडे राहते आहे तेरा, हे तेराची पानं आहेत, याच्यात शंभर टक्के जीवनसत्व राहतं. हे पानात बरं का, हे देशात नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.